नमस्कार, vandana's channelमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज भक्तियोगातील भक्तीचे लक्षण याचा आपण क्रमशः पुढील भाग बघूयात. भक्तीचा एक मोठा गुण हा की आपल्या जीवनाचे चरम लक्ष्य जो ईश्वर, त्याच्या प्राप्तीचा तो अगदी सरळ, सोपा आणि अत्यंत स्वाभाविक मार्ग होय. परंतु त्याचबरोबर तिच्या ठाई एक मोठा दुर्गुणही वसत असतो, तो हा की खालच्या पातळीवरील अपरिपक्व भक्तीला पुष्कळदा स्वमतांधतेचे, कट्टरपणाचे ओंगळ हिडीस रूप प्राप्त होत असते. स्वतःच्या इष्टदेवतेवर निष्ठा असल्याखेरीज तिच्याविषयी खरेखुरे प्रेम उपजूच शकत नाही हेही खरे. परंतु हीच इष्टनिष्ठा माणसाला पुष्कळदा स्वतःच्याखेरीज इतर सर्व मतांना व पंथांना हीन लेखून त्यांची हेटाळणी करावयास प्रवृत्त करीत असते. सर्वच देशातील आणि सर्वच धर्मातील अविकसित बुद्धीच्या व्यक्तींना स्वतःच्या आदर्शावर प्रेम करण्याचा एकच धोपट मार्ग ठाऊक असतो, तो म्हणजे आपल्याखेरीज इतर सर्व आदर्शांची घृणा करणे. ईश्वरविषयक स्वतःच्या आदर्शावर इतके प्रेम करणारा, धर्मविषयक स्वतःच्या आदर्शाविषयी इतकी निष्ठा बाळगणारा भला माणूस स्वतःच्याखेरीज इतर कोणत्याही आदर्शाची गोष्ट निघताच अंगात पंथाभिमानाचे वारे शिरून का बरे थयथयाट करीत असतो, याचे कारण ही असल्या विकृत मनोवृत्तीतच आढळण्यासारखे आहे. आपल्या धन्याच्या चीजवस्तूला कोणी हात लावू नये म्हणून जागती राखण करणाऱ्या श्वानाच्या सहज प्रवृत्तीत आणि ह्या असल्या प्रेमात बरेच साम्य आहे. फरक केवळ इतकाच की श्वानाची ती सहज प्रवृत्ती मनुष्याच्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ म्हणता येईल, का की आपला धनी कोणत्याही वेशात आला तरी त्याला शत्रू समजण्याची चूक ते श्वान कधीही करणार नाही. शिवाय स्वमतांध कट्टर व्यक्ती सारासार विवेक हरवून बसलेली असते. वैयक्तिक बाबी विचारात घेण्याकडे ह्या लोकांचा इतका कल असतो आणि त्यांनाच ते इतके काही महत्त्व देत असतात की एखादा मनुष्य काय म्हणतो, तो जे काही म्हणतो ते खरे की खोटे इकडे लक्ष देण्याची त्यांना गरजच वाटत नाही. त्यांचे सारे लक्ष लागलेले असते ती विशिष्ट गोष्ट कोण म्हणतो हे बघण्याकडे. स्वतःच्या संप्रदायातील लोकांशी, स्वतःशी एकमत असलेल्या लोकांशी न्यायाने, दयेने व प्रेमाने वागणारा इसम आपल्या संप्रदायाच्या कक्षेबाहेरील लोकांशी संबंध आल्यास अगदी अघोरातील अघोर कृत्येही करावयास कचरणार नाही. परंतु हा धोका जिला गौणी भक्ती म्हणतात त्या भक्तीच्या अपरिपक्व अवस्थेतच फक्त संभवतो.
भक्ती एकदाची परिपक्व होऊन पराभक्तीत परिणत झाल्यावर तीत मग असल्या हिडीस पक्षांधतेला कधीच थारा मिळू शकत नाही. हृदयात पराभक्ती उत्पन्न होऊन भगवद्भावाविष्ट झालेली विभूती त्या प्रेमस्वरूप भगवंताच्या इतकी निकट पोहोचलेली असते, त्या प्रेममयाच्या ठिकाणी इतकी लीन झालेली असते की कुणाही विषयी घृणेचा भाव बाळगणे तिला आता शक्यच नसते. ह्याच जीवनात आपापले चारित्र्य सुसंवादी बनवण्याचे भाग्य आपल्यापैकी सगळ्यांना लाभत नसले तरी हे मात्र खरे की ज्या चारित्र्यामध्ये ज्ञान, भक्ती आणि योग या तिहींचा मधुर मिलाफ होऊन सुसंवाद निर्माण झाला आहे तेच चारित्र्य सर्वात उदात्त होय. उडता येण्यासाठी पक्षाला तीन गोष्टींची आवश्यकता असते, त्या म्हणजे दोन पंख आणि इच्छित दिशेस वळण्यासाठी सुकाणूसारखे एक लहानसे पुच्छ. ज्ञान हे एका पंखासारखे असून भक्ती दुसऱ्या पंखासारखी आहे आणि योग हा तोल सांभाळणाऱ्या पुच्छासारखा आहे. स्वतःच्या जीवनात ह्या तिहीचा मेळ साधणे जमत नसल्यामुळे जे लोक केवळ भक्तीचीच कास धरू जातात त्यांनी ही एक गोष्ट नेहमी ध्यानात बाळगावयास हवी. ती ही की विधी अनुष्ठानादी बाह्य उपचारांची साधकाला प्रथमावस्थेत अगदी अपरिहार्य आवश्यकता असली तरी देखील आपल्या हृदयात भगवंताप्रती गाढ प्रीती बाणवण्याव्यतिरिक्त त्या साऱ्यांचा आणखी काहीच उपयोग नाही. त्यांचे मोल एवढेच. ज्ञानाच्या आणि भक्तीच्या आचार्यांमध्ये किंचित मतभेद असला तरी भक्तीच्या प्रभावासंबंधी मात्र उभयतांत मुळीच दुमत नाही. ज्ञानी हे भक्तीला मुक्तीचे साधन मानतात, तर भक्तांच्या मते ती साधनही आहे आणि साध्य पण आहे. मला वाटते की हा फरक केवळ नावाचाच आहे. वास्तविक पाहिल्यास भक्तीचा साधन म्हणून जेव्हा उल्लेख करतात तेव्हा निम्न स्तराची उपासना असाच खरोखर तिचा अर्थ अभिप्रेत असतो. ही निम्न स्तराची उपासनाच अमळ उन्नत झाल्यावर पुढे उच्च स्तराच्या भक्तीशी एकरूप होऊन जाते. पूर्ण भक्तीचा आविर्भाव झाल्यास मग ज्ञानाला निराळे निमंत्रण द्यावे लागत नसते आणि जिथे पूर्ण ज्ञान उदयास आले आहे तिथे यथार्थ भक्ती पण अविभाज्यपणे अवतरलीच पाहिजे. या अबाधित सत्याचा विसर पडल्यामुळे दोघेही आपल्याच साधना प्रणालीवर असा अवास्तव जोर देत असलेले आढळतात. आता भक्तियोगातील हे भक्तीचे लक्षण क्रमशः आपण पुढील भागात बघूयात. Thank you.
तुम्ही अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी देत राहील. Thank you.